Phaltan तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखेच्या वतीने भारतीय संविधानाचे रक्षण व्हावे म्हणून संविधानाचे व भारत मातेचे पूजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, फलटण या ठिकाणी करण्यात आले. यावेळी फलटण तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे फलटण तालुका प्रमुख विकास नाळे काय म्हणाले ते पाहूया.
शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी काल सर्व महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिकांना आदेश दिला की या ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी आणि ह्या देशातील लोकशाही संपुष्टात आणण्याचं काम करते, त्यासाठी आज संपूर्ण महाराष्ट्रभर सर्व शिवसैनिकांना आदेश होता की भारतीय संविधानाचं पूजन आणि भारत मातेचं फोटो प्रतिमेचं पूजन या ठिकाणी फलटण तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज फलटण शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या समोर या ठिकाणी आज करण्यात आलं. खऱ्या अर्थानं या भारत देशामध्ये लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी तमाम या भारत देशातील नागरिकांनी, या देशावरती प्रेम करणाऱ्या, या लोकशाहीला मानणाऱ्या सर्व लोकांनी एकत्रित येऊन आज खऱ्या अर्थानं लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम या ठिकाणी तुम्हा आम्हा सर्व नागरिकांना करायचं आहे. आपण जर बघितलं तर भारतीय जनता पार्टीनं ज्या पद्धतीनं या देशामध्ये हुकुमशाही पद्धतीनं जो कारभार चालू आहे, त्या हुकुमशाहीला लगाम घालण्यासाठी येणाऱ्या उद्याच्या 26 जानेवारी 2025 भारतीय प्रजासत्ताक दिनी आपण सर्वांनी शपथ घ्यावी की ह्या देशातील संविधान, भारतीय संविधान हे जिवंत राहावं, भारतीय संविधानाचं रक्षण व्हावं, त्याचबरोबर भारत मातेचं सुद्धा रक्षण व्हावं. हीच आमच्या शिवसेना आणि सर्व शिवसैनिकांच्या वतीनं आज भारत मातेचं प्रतिमेचं पूजन करून, भारतीय संविधानाचं पूजन करून या ठिकाणी आम्ही सर्वांनी आज शपथ घेतली की या भारतीय लोकशाहीला खऱ्या अर्थानं भक्कम करण्यासाठी, भारतीय संविधान जिवंत ठेवण्यासाठी, भारतीय संविधानाचं रक्षण करण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक आणि या तमाम भारतातील सर्व देशभक्त भारतीय हे कटिबद्ध आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.